ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
रासने.
और धंगेकर भी है.
हाँ.
कौन आएगा यहाँ से चुनाव से?
रासने.
बरं, तुम्हाला उमेदवार माहिती कोण कोण आहेत?
माहिती आहे ना.
कोण कोण आहे?
हेमंत रासने, रवींद्र धंगेकर, बाकी अपक्ष उमेदवार भरपूर आहेत.
काय वाटतं, कसं होईल यावेळेस?
हेमंत रासने आहेत यावेळी फिक्स.
काय त्यांचं काय काम आहे असं इथे?
हेमंत रासनेनी आमदार नसताना पण बरीचशी कामं केलीत. जनतेचे प्रत्येक विचारपूस चालू आहे. मग बाकी जे स्थानिक आमदार आहेत ते एकदा पण प्रभागामध्ये, कसबा मतदारसंघात फिरू शकले नाहीत. त्यामुळे यावेळी त्यांचे चान्स कमी आहेत. गेल्या वेळी सहानुभूती होती, पण यावेळी तसं काय होऊ शकणार नाही. यावेळी हेमंत रासने फिक्स येतील.
कुठल्या मतदारसंघात आहोत आपण?
काजीबात.
उमेदवार माहिती आहे आपल्याला?
हो.
कोण कोण आहे?
धंगेकर आहे, परत ते काय आपलं रासने भाऊ आहे, परत ते
कसबा मतदारसंघ.
उमेदवार माहिती आहे आपल्याला इथले कोण कोण आहेत?
मला तो उमेदवार फक्त रासनेच माहिती आहे.
अजून एक आहे, ते चालू आमदार होते.
नाही, मग त्यांच्याशी काय एवढं संपर्क नाही.
नाही, काय ते आले नाही का, पोहोचले नाही का, काय काम झालं त्यांच्याकडून असं?
तर निवडून आल्यापासून तर दिसले नाही इथं कधी.
म्हणजे तुमचं जे म्हणताय हेमंत रासने, त्यांचे काय काम काय असं त्यांचे वाटतं, मला वाटतं?
हा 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 मग जे निवडून आले त्यांनी कधी दिसले नाही, तर हे निवडून आल्यावर हे तरी दिसतील.
बरं, हेमंत रासनेचे गणपती मंडळीचा खूप संपर्क आहे, त्याचं मग काय वाटतं, काय बद्दल बोलताल?
संपर्क आहे ते तरी आता आमदार नसले तरी ते इथं दिसतात. जेव्हा आमदार नव्हते तेव्हा पण जे आमदार आहेत ते इथं अजूनपर्यंत दिसले नाहीत.
काय वाटतं यावेळेस कसब्यात कोण निवडून बाजी मारेल?
हा, 100% रासने.
कसबा मतदारसंघ.
उमेदवार कोण कोण येते?
इथं हेमंत रासने, अजून रवींद्र धंगेकर.
कसं वाटतं वातावरण ह्यावेळेस?
सध्या तरी वातावरण बीजेपीचं वाटतंय.
काय असं काय त्यांची कामं येतं की?
कोणाचं?
बीजेपीची.
बीजेपीचं काम तर तुम्हाला बाजा बघाय जरा इथं वा, ते समोर संडासाचा दरवाजा दिसतोय का? इथं 50 संडासाचे भांडे त्यांनी बदलले आणि दरवाजा लावून दिले. तेव्हा का ते समोर दरवाजा दिसतोय का? आणि आमदार नसताना केलंय काम. रवींद्र धंगेकर इथं 1.5 वर्ष झाले आमदार आहेत, पण यांना महात्मा फुले स्मारकच दिसलं नाही अजून.
अच्छा, यावेळेस कोण निवडून वाटतं मला वाटतं?
नाही, इथं तर हेमंत रासनेच चालणार असं आहे.
आम्ही आहे कमल.
नाही नाही, मतदारसंघ कोणता आहे?
मतदारसंघ हा कसब्यात आहे.
उमेदवार माहिती आहे? उमेदवार, आपले उमेदवार कोण कोण आहेत?
उमेदवार आमचा हा रासने.
आणि धंगेकर पण आहेत.
धंगेकर पण आहे. धंगेकर एकदम चांगला मनुष्य आहे.
मग निवडून कोण येईल?
आता दोघात फाईट आहे, आता दोघात कोण येणार काय सांगता येत नाही.
अच्छा अच्छा.
कमळ येईल, कमळ.
अच्छा, चालेल, ठीक आहे.
घोरपडीपेठ.
उमेदवार पता है आपको? उम्मीदवार कौन कौन है?
धंगेकर.
और दूसरे हैं?
हेमंत.
कैसा होने वाला है चुनाव इस बार?
हाँ.
कौन जीत के आएगा?
अभी जीत के आने का तो देखो धंगेकर का चल रहा है इरादा।
क्या काम किया उन्होंने यहाँ पे?
बहुत से लोगों के काम हो गए ले, अभी कोई अभी इलेक्शन के बाद करेंगे तो करेंगे ना वो। हाँ।
सामने भी बीजेपी हेमंत रासने टक्कर में है.
हाँ, टक्कर में, फाइट में है ना। हाँ।
फिर भी धंगेकर आएंगे आप, ऐसा लगता है?
धंगेकर.
तर सांगायचं आपण.
घोरपडे पेठ कसबा मतदारसंघाचं.
उमेदवार कोण कोण उमेदवार?
उमेदवार हेमंत आहे आणि धंगेकर आहे.
कोणी वाटतंय?
हां.
कोणी वाटतंय?
म्हणजे आता कसं आहे, सध्या बोलू शकते नाही दोन उमेदवारचा, दोन्ही पण टक्करचेच आहे. तरी पण कसं आहे, येऊ शकतं, धंगेकर पण येऊ शकतो.
मतदारसंघ.
उमेदवार कोण कोण येतले उमेदवार?
काय धंगेकर आहे, रासने आहेत, सगळे आहेत.
कोण निवडून वाटतंय यावेळेस?
रासने.
काय त्यांचे काय काम आहे ते?
सगळे काम आहेत.
पण चालू आमदार असताना रासने का? चालू आमदार असताना.
आता धंगेकरांनी पहिलं केलं तेव्हा आता दिसत नव्हते, आता दिसायला लागलेत परत इलेक्शन नंतर. रासन्यांचं काम आहे, रासनेच पाहिजेत आम्हाला. BJP रासनेच पाहिजेत.